शहापुरात भाजपला खिंडार, शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश. Vicharmanthan news. Shahapur तालुका हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. गेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत पक्षाने चौदा पैकी नऊ जिल्हा परिषद जागा आणि अठ्ठावीस पैकी अठरा पंचायत समिती जागा जिंकल्या होत्या. यावेळी महाविकास आघाडीचा भाग म्हणून पक्ष शहापूरमधील सर्व पंधरा जागा जिंकेल अशी अपेक्षा आहे. परिणामी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात नवीन सदस्यांची लाट सामील होत आहे. नुकतेच खातिवली जिल्हा परिषद गटासाठी कामगारांची बैठक झाली. या बैठकीत चिंतामण जाधव यांच्या नेतृत्वाखाली शेकडो भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून शिवसेनेत प्रवेश केला. पंचायत समिती सदस्य चेतन जाधव आणि सिद्धी चिंतामण जाधव, खातिवली येथील तीन विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, भाजपचे बूथ प्रमुख, वेहळोली ग्रामपंचायतीचे सरपंच आणि तीन विद्यमान सदस्य आणि वेहळोली भाजपचे बूथ प्रमुख असे साठ कार्यकर्ते पक्षात सामील झाले. याव्यतिरिक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट आणि भाजपचे पंचवीस कार्यकर्ते दहगावातील ज्येष्ठ शिवसैनिक श्री नागो मसने यांच्या मार्गदर्शनाखाली सार्वजनिकरित्या सामील झाले. यावेळी अनेक अधिकाऱ्यांची नियुक्तीही करण्यात आली. या कार्यक्रमाला उपनेते विश्वास थळे, ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे, ठाणे ग्रामीण जिल्हा प्रमुख कुंदन पाटील, उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे, तालुका प्रमुख कुलदीप धानके, महिला आघाडी जिल्हा संघटक रश्मी निमसे, विधानसभा संपर्क प्रमुख मिलिंद देशमुख, आदिवासी सेल जिल्हा संपर्क प्रमुख जानू हिरवे आणि इतर अनेक तालुका अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तालुका सचिव रवींद्र लकडे यांनी केले. वाशिंद खातिवली विभागातील शिवसेना अधिकारी दत्ता ठाकरे, विलास पाटील, बाळाराम तरणे, जगन तरमले, विलास काबडी आणि सचिन महाजन यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष प्रयत्न केले.
सध्या तरी शिवसेनेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये बरेच लोकांनी प्रवेश केलेला आहे, काय सांगाल त्या संदर्भात?
आज तुम्ही बघत असाल, पूर्वी या शहापूर तालुक्यामध्ये चौदा जिल्हा परिषद गट होते. आता नव्याने एक जिल्हा परिषद गट वाढलेला आहे आणि पंधरा झालेले आहे आणि तो खातिवली जिल्हा परिषद गट झालेला आहे. आणि अनेक पक्षाचे पदाधिकारी वल्गना करतात, परंतु आज मी सांगू इच्छितो की या खातिवली जिल्हा परिषद गटामध्ये राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जवळजवळ अडीचशेच्या प्लस म्हणजे दोनशे पन्नासच्या प्लस कार्यकर्त्यांनी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. येणारी पंचायत समिती असेल किंबहुना येणारी जिल्हा परिषद असेल, ह्या दोन्ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये भगवा शिवसेनाचा झेंडा फडकवणार म्हणजे फडकवणार.